आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. बावनबीर येथे संविधान दिन उत्साहात साजरा, संविधान वाचनाचा घेतला संकल्प. नोव्हेंबर सव्वीस संविधान दिनानिमित्त बावनबीर येथे तथागत नवयुवक मंडळ यांच्या वतीने संविधान दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला व स्वातंत्र्यानंतर देशाला सुयोग्य कारभारासाठी संविधानाची गरज भासू लागली. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड झाली व त्यांनी शून्य दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन भारतीय संविधान तयार केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी संविधानाचे दस्तावेज डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या स्वाधीन केले आणि याच दिवसापासून भारतीय लोकशाहीचा पाया भक्कम झाला. त्या घटनेच्या स्मरणार्थ आज संपूर्ण देशभर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने बावनबीर येथे संविधान पुस्तक पूजन, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अभिवादन तसेच उद्देशिकेचे वाचन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. पुढे सर्व मान्यवरांनी संविधान दिनाचे औचित्य साधून आपापले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात डॉक्टर समीर यांनी प्रास्ताविक तर आशिष धुंदळे यांनी संविधानाविषयी सखोल माहिती दिली. कार्यक्रमाचे मुख्य व्याख्याते व कायदेतज्ञ पोलीस ठाणेदार संदीप काळे साहेब यांनी संविधानातील मूलभूत हक्क, अधिकार व कलमांवर माहितीपूर्ण मार्गदर्शन केले. त्यांनी घरोघरी संविधान ठेवण्यावर भर दिला आणि संविधान वाचनाची प्रेरणा देत म्हणाले की आज मताधिकारासह मिळालेले हक्क हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाचे फळ आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश लहासे, उद्देशिका रणजीत सपकाळ व आभार प्रदर्शन धम्मदीप लहासे यांनी केले. अशा या भव्यजंगी संविधान दिनी भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या रुबाबात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री संदीप काळे, पोलीस स्टेशन सोनाळा ठाणेदार, कार्यक्रमाध्यक्ष भास्कर भाऊ बोंद्रे, उद्घाटक गजानन भाऊ मनसुटे, किशोर भाऊ भिडे, वंचितचे तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे, तालुका युवा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संस्कार सचिव मिलिंद वानखेडे, जिल्हा संघटक तथा तालुका प्रभारी भावराव गवांदे, संदीप भाऊ वानखेडे, दीपक पहुरकर, नंदकिशोर पुंडे, भालतिलक महाराज, मुरलीधर शेगोकार, पोलीस पाटील नजीर भाई, वसीम लारा, विशाल गवई, संजय शेगोकार, नागेश कांबळे, डॉक्टर समीर, संदेश वाकोडे, विलास दामोदर, अबादास नागराळे, एस वानखेडे तसेच इतर मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.